अनेकदा गाडीने फिरायला गेल्यावर चकवा लागणे हा प्रकार घडतो, जो बहुतांश रात्रीच्या वेळी घडतो, पण काही लोकांना हा अनुभव दिवसा देखील येतो. पण खरंच चकवा लागतो का किंवा तो कशामुळे लागतो, तर चला या विषयाबद्दल सविस्तर जाणून घेऊया. तर अनेकांचं असं म्हणणं आहे की ज्या ठिकाणी भूतं असतात त्या ठिकाणी आपल्याला चकवा लागतो आणि आपली दिशाभूल होते, ज्यामुळे समोर असलेला रस्ता आपल्याला दिसत नाही आणि आपण चुकीच्या रस्त्यावर जातो. किंवा एखाद्या ठिकाणी अपघातात लोकांचा मृत्यू होतो, असा अचानक मृत्यू आल्याने त्यांचे मन भटकत असते आणि त्यांचा आत्मा मुक्त होत नाही, त्यामुळे ते तिथेच फिरतात. पण खरं तर यामागे काही नैसर्गिक कारण आहे आणि याचा संबंध वनस्पतीशास्त्राशी आहे. आता तुम्ही असा तर अनुभव नक्कीच घेतला असेल की काही ठराविक ठिकाणी गेल्यावर तुम्हाला सकारात्मक ऊर्जा जाणवते, तर काही ठिकाणी गेल्यावर नकारात्मक ऊर्जा जाणवते. अशा प्रकारची गोष्ट चकवा लागण्यासाठी कारणीभूत असते. आता नेमकं चकवा म्हणजे काय, तर रानावनात पडणारा चकवा किंवा पडणारी रानभूल म्हणजे पानाफुलातून, वृक्षवेलीतून अज्ञात गूढ शक्तीचा अनुभव. रानभुलीला तशी अनेक नावं आहेत. आदिवासी याला जोटिंग अथवा सावडीत म्हणतात आणि त्याला भूताखेताचा प्रकार मानतात, पण तो अंधश्रद्धेचा विषय नाही. काही झाडाच्या संपर्कात आल्यास काही वेगळंच चैतन्य आपल्याला जाणवू लागतं, मनाची बेचैनी थांबते. उदाहरणार्थ उंबर आणि कोजाप. जंगलातल्या अनेक वृक्षवेलींमध्ये, झाडाझुडपांमध्ये अनेक प्रकारची शक्ती आहे. ती आपल्या जाणीवेच्या पलीकडे असल्यामुळे आपल्याला ते गूढ वाटतं. अनेक वृक्षवल्लीत पंचेंद्रियांची गूढ शक्ती असते. अर्थात त्या शक्तीला जंगलात येणाऱ्या परक्या माणसाचं अस्तित्व हे घुसखोरी वाटल्यामुळे त्यांना ती सहन होत नाही. आपल्याला उपद्रव व इजा करण्यासाठी कोणीतरी आला आहे अशी झाडाची समजूत होते. मग ते संरक्षणासाठी प्रतिक्षिप्त क्रिया करतात. काही वृक्षवेली आपण त्यांच्याजवळ जाताच पानाफुलातून उग्र गंध सोडून त्रस्त करून सोडतात. त्या उग्र गंधाचा परिणाम सौम्य किंवा तीव्र भुलीसारखा होतो. परिणामी प्राणीमात्रांना गुंगी येते. प्रत्येकाच्या मनोबलानुसार कमी जास्त प्रमाणात स्मृतिभ्रंश होतो. त्यामुळे आजूबाजूची व्यक्ती, दिशा याचा आपल्याला भानच राहत नाही. आपण कुठे आहोत, कुठे चाललो आहोत आणि कुठे जायचं आहे हे कळेनासं होतं. मेंदू बधीर होतो आणि मागे पुढे, डावीकडे उजवीकडे जाण्याचा रस्ताच सापडत नाही. फिरून फिरून व्यक्ती त्याच जागेवर येतो. हीच रानभूल किंवा चकवा. पण चकवा किंवा रानभूल हा अंधश्रद्धेचा विषय नाही. ती एक नैसर्गिक अरण्य शक्ती आहे. या शक्तीच्या अस्तित्वाचे संकेत रानभुलीसारख्या अनुभवातून मिळतात.